PC News चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज आपण गुऱ्हाळ घरामध्ये किंवा गुळ युनिटमध्ये गुळ कसा तयार होतो याविषयी सविस्तर माहिती जालना जिल्ह्यामधील जोगलादेवी गावामध्ये आनंद मोहन गुळ उद्योग या गुळ उद्योगामध्ये गुळ कसा तयार होतो याविषयी आता आपण माहिती बघणार आहोत. आज आपण ऊसापासून गूळ कसा तयार होतो याची सर्व प्रक्रिया बघणार आहोत. प्रथम चरखामध्ये ऊस टाकला जातो. त्यानंतर त्या ऊसामधील सर्व रस काढून घेतला जातो. तो स्वच्छ चाळणीतून पुढे हौदामध्ये घेतला जातो. असा हौदामध्ये आल्यानंतर तो हौद रसानी पूर्ण भरल्यानंतर त्यानंतर त्या रसाला उष्णता दिली जाते. 3 कढायामध्ये तो रस घेतला जातो. पहिल्या कढाईमध्ये गरम होतो, दुसऱ्यामध्ये मळी काढली जाते आणि ही जी तिसरी कढाई आहे त्या तिसऱ्या कढाईमध्ये तो गूळ तयार होत असतो. ह्या स्टेपला इथं गुळाला उकळलं जातं. रसाला उकळून गुळाची जी स्टेप आहे तर ती स्टेप बदलत जाते. काकवी स्टेपला आल्यानंतर त्या समोरच्या कढईला जाळ आहे तो तो जास्त लावला जातो आणि त्यानंतर त्या काकवी स्टेपच्या गुळाला हलवलं जातं. कारण जर त्याला सारखं हलवत नाही ठेवलं तर गूळ खालच्या साईडला करपण्याची शक्यता असते. म्हणून अशा पद्धतीनं ह्या स्टेपला गूळ आल्यानंतर वर तो थंड होण्यासाठी एक छोटा हौद असतो, त्याला चाक म्हणतात. त्या चाकावर गूळ घेतला जातो आणि ज्यावेळेस आपण पूर्ण तो गूळ चाकावर काढून घेतो त्यानंतर सुरुवातीच्या स्टेपवर तो गूळ पातळ स्वरूपात असतो. वर काढल्यानंतर त्याला थंड हवा ज्यावेळेस लागेल त्यावेळेस तो त्याचा पातळपणा तो कमी कमी होत जाऊन तो घट्ट होत जातो. तर ज्यावेळेस तो पूर्ण घट्ट होईल त्यानंतर त्याला अनेक वेळा अशा ह्या फावडीनं हलवलं जातं. कारण गुळावर जी साय येते ती साय त्याच्यामध्ये मिक्स जर झाली तर गुळाची चमक त्या साईमुळे वाढते. जसं दुधातली साय महत्त्वाची असते तसं गुळाला सुद्धा साय असते आणि ती जर मिक्स झाली तर गुळाचा जो रंग आहे तर तो असा चमकदार होतो. आणि असं एकत्र एका जागेवर गूळ त्या मोठ्या चमच्यानं त्या फावडीनं केला जातो आणि हो एकत्र केल्यानंतर तो एकदम घट्ट होण्याच्या स्टेपच्या अगोदर तो एका स्टीलच्या बकेटमध्ये त्यामध्ये 1 किलो, 5 किलो, 10 किलो अशा गुळाच्या बकेट असतात. तर त्या बकेटमध्ये आता गूळ भरला जात आहे. बकेटमध्ये गूळ भरल्यानंतर तो 10 ते 15 मिनिट किंवा थंडीच्या दिवसामध्ये त्याहीपेक्षा लवकरच्या वेळेत तो पूर्ण घट्ट होतो आणि पूर्ण घट्ट झाल्यानंतर बकेटमधून काढून घेतले जाते आणि त्यानंतर जो गूळ आहे तो अशा पद्धतीनं केमिकल विरहित गूळ हा बनतो. आणि गुळाचे खाण्याचे फायदे भरपूर आहेत. साखरेपेक्षा गूळ खाणे अधिक चांगले. अशा पद्धतीनं आनंद मोहन गूळ उद्योग जोगलादेवी येथे गूळ बनवला जातो. या पद्धतीनं गूळ तयार होतो हे आपण सर्वांनी बघितलं. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी या चॅनलवर बनवले जातात, त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.